तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Hello सरपंच साहेब, कुठे आहे?
आहेस की जय भीम. अं, जुन्नरला का हो?
घरी का जुन्नर?
जुन्नर जुन्नर
विचार करून सांगा थोडस.
जुन्नरला जुन्नर बोला ना.
ते मोहन आणि त्यांच्या घरापाशी पेविंग ब्लॉक बसवायचं काय ऑर्डर निघाली का?
हा का हो?
कधी निघाली काय?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. कधी बसवणार आहे काय?
आता उद्या परवा करतो ना चालू काम.
हम्म, आपला हरकतीचा अर्ज आहे बरं का शेत तिथं.
का बरं?
ते क्षेत्र आपण घेतले जरा, त्यामुळं
कुठून कुठून घेतला?
पूर्ण सातबाराच रस्त्यापासून
बर.
रस्त्यासहित.
हा, तुम्हाला कोण म्हटलं ते प्रेम व्यवस्थित?
मग आता चर्चा होणार सरपंच साहेब. तुम्ही आमची माणसं असून सुद्धा तुम्ही आम्हाला नाही सांगणार तरी आता तुम्हाला वॉर्ड ऐका ना, तुमचा वॉर्ड आहे शंभर टक्के आम्हाला माहिती आहे.
ते तू मग तुम्ही आता आम्ही तुम्ही तिथे जमीन घेतली आम्हाला माहित नाही. हा, अरे वा, तालुका माझा आहे.
तुम्ही काळजी आमच्यापेक्षा ऐका ना, तुम्ही आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या माणसांच्या, अहो आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या जवळच्यांची घेशाल, शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे.
हा तालुका तालुका माझा आहे, वार्ड माझा नाही, तालुका माझा आहे. हा,
हम्म
कोणाची काळजी घ्यायला पाहिजे मग?
घेतलीच पाहिजे ना, पहिल्यांदा गावाची घेतली पाहिजे, मग बाहेरची घेतली पाहिजे.
अरे तालुकाचा माझा वार्ड आहे.
मग तेच सांगतो ना.
मग पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे.
हम्म
पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे.
माईक माईक काला काळजी घेता सरपंच?
मग तुझी काळजी केली नाही का? होय रे, केली नाही का तुझी काळजी?
करणार ना तुम्ही, करणार ना, करणार ना.
केली नाही का? आता केली नाही का?
हा
केली नाही का तुझी काळजी?
आता देवाला माहिती ते,
नाही, तू तुला नाही माहिती का?
अल्लाह माहिती ना.
हा, तुला तुझी काळजी केली नाही?
हा
तुझी काळजी केली नाही का?
तेच म्हटलं ना,
नाही केली नाही का?
देवाला माहिती सांगितलं ना, तेच सांगते तुम्हाला तर तेव्हा.
नाही केली नाही का? नाही तुला नाही माहिती का? तुला काय वाकडं जायचंय तुला? बरे तुला वाकडं जायचंय?
हा
वाकडा करेन वाकडा तुला बाळा. वाकड्याच बोलल्या माझ्याशी, कळलं का तुला?
हा वाकड्यात बोललो का मी आता?
हा माझ्याशी वाकडं बोल, तुला वाकडा करून टाकेन वाकडा कायमचं, लक्षात ठेव.
का बरं?
फोन रेकॉर्ड कर, रेकॉर्ड ऐक, तुला नीट सांगतो.
हा हा हा
हे सागर खरात माझ्याशी बोलता नीट बोलायचं, कळलं का तुला? तू तुला मदत केली ना बाबा मी,
मदत काय केली मदत तुम्ही?
तुला तुला मदत केली नाही का तुला मदत केली नाही का तुला मी?
काय मदत केली हे विचारलं ना.
अरे माधरचोद, माझे पैसे एवढे दिवस तू वापरले, तुम्हाला दिले का पैसे माझे? नाही रे.
मग काय केलं?
हा मग तुला तू तुला मी मदत केली नाही तुला मी?
मग काय केलं तुम्ही तेच विचारतोय ना.
मग तुला मदत केली नाही का तुला मी? माझे पैसे एवढे बिन व्याजी तू वापरले, एवढे दिवस वापरले का तू?
हा
हा, तुला मदत नाही केली का मी?
हा मग
केली ना तुला? काय मग काय मग उलट काय पण विचारतो, केली का नाही केली? हा किंवा नाही म्हणतो, देवाला काय विचार म्हण, देवाला माहिती म्हणतो.
मग आता साहजिक आहे ना, मग कोणाला विचारणार म्हणणार ना तुम्हाला.
मग हा म्हण ना, हा केली म्हण ना, केली सरपंच तुम्ही मला मला मदत केली, तू म्हणतो देवाला माहिती म्हणजे कसं काय? हे तांगड्या वर करून माझ्या डोक्यात मुतू नको मला तू.
मग कसं कसं काय म्हणजे ऐका, हॅलो हॅलो हा हा आता आता हा काय म्हणलं ऐक.
हा, हे माझ्या माझ्या डोकं तांगड्या वर करून मुतू नको तू, देवाला माहिती, देवाला विचारा म्हणतो तू.
नाही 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 तुम्ही पैसे दिले. हा तुम्ही दिले पैसे बरोबर, तुम्ही मारलं नाही मला.
हा हा, तू मला वेळ दिला का तू कुत्र्या?
मारलं नाही काही विचारलंय.
अरे कुत्र्या, तो ठेसला तुला, तुला नांगडा करून मारायला पाहिजे होता. तुला ठेसला तुला ना, तुला ठेसला कमी ठेसला तुला, अजून ठेसायला पाहिजे होता तुला, कारण तू किडूक आहे, किडूक, तू फणा काढणार किडूक आहे, कळलं का तुला?
ओके अजून हा का? का बरं तुमच्यावर काढलं का?
तू ना फणा काढणार किडूक आहे तू, किडूक.
हा
तू आता कसा फणा काढला? आता म्हणतो देवाला माहिती.
हा
तू माझे पैसे घेतले, मला दिले का वेळेमध्ये परत? माझी किती हॅरेसमेंट केली त्याच्यात, मला परत फसवलं. मला म्हणतो मी तुला लोन करून देतो, ते माझे पैसे तू दिले नाही. मला एकदा मागून गाडी घेऊन गेला तू बुलेट, मला म्हणलं मी तळेगावमध्ये, तू सापडला कुठं?
कल्याणमध्ये.
माणसाच्या घाटामध्ये.
हा माळशेज जातात. हा
मग फसवतो कोण कोणला? मग तुझ्या उपकार करून तू माझ्या माझ्या टांगड्या करून मुततो का माझ्यावरती तू?
अहो ऐका ना, मग तुम्ही माझे मोबाईल किती फोडले, काय किती केलं तुमचे मा ऐका ना ऐका ना हा मग ऐका ना ऐका ना माझ्या रेकॉर्डिंग ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका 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 तुमचे शब्द मलाही वापरता येतात जरा, ऐका जरा.
हा काय तो मोबाईल फोडला? मग माझे पैसे वेळ द्यायचे होते ना तू एस के. अरे तुझ्या गांधीला एवढी खाज होती ना, तर माझे पैसे वेळ द्यायचे होते बोकड्या. अरे बोकड्या, माझे पैसे वेळ द्यायचे होते तू, माझे पैसे वेळ द्यायचे होते वेळेत. हा, अरे तू नको शाळेशी झाटोपट शिकू रे बा तू.
नाही तेच सांगतो तुम्हाला, तुम्ही जे शब्द वापरतात ते मला मी रिक्वेस्ट देतोय जरा तुम्हाला.
तू काय तू काय म्हणजे जातीचा आधार घेऊन मला बोलतो का रे? अरे तू काय नवबौद्ध म्हणून तू माझ्याशी जातीचा आधार घेऊन मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतो का तू?
जात बाबा ऐका, ब्लॅकमेलर मी काय एवढा हे नाही, ऐका ना ऐका ऐका ऐका,
ए एस के खरात, आई घर आहे, आई घर आहे, तू ते बाकी झाटोपट करू नको माझ्या पुढे तू, कळलं का तुला? जातीचा आधार घे बघ, जाती मागे लपून मला मला ब्लॅकमेल करू नको तू.
मी जातीचा आधार घेत नाही.
खरा खरात, आई जरा खरात, ए ऐक रे खरात, ते ऐक जरा, तुला मी सांगतो नीट, तुला पण नीट सांगतो, तुला नीट सांग, मला जातीचं मागे लपून मला ब्लॅकमेल करू नको, कळलं का तुला?
तुम्ही ऐका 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 हो, तुम्ही मा ऐकायची भूमिका घेणार आहे का? मी मी जातीचं तुम्हाला बोललो का काही?
बेंचोत मी मदत केलेली आहे कुत्र्या, कुत्र्या तुला मी मदत केलेली आहे कुत्र्या.
मी जातीचं तुम्हाला बोललो का काही?
आणि तुम्हाला म्हणतो का देवाला माहिती?
आणि तुम्ही मारलं त्याचं काय? मारलं त्याचं काय?
हा मग तू तुझ्या तो का हार घालून तुला सत्कार करतात तुझा?
अ कळमला गुलमोहरला अहो तुम्हाला एवढं माहिती नसेल ना, कळमच्या गुलमोहरला ऐका ना, ती व्हिडिओ मी फुटेज घेऊन आलो त्यासाठी, त्याच त्यावेळेस फुटेज घेऊन आलो मी, समजलं का तुम्हाला?
अरे तुझा मग हार घालून सत्कार करतात कुत्र्या. हा हा तू तू हार घालून सत्कार करतात तुझा. आ तू तुझ्या पूजेच्या गांधी घालते फुटेज, मला काय करते फुटेज तुझ्या ते लावड्या?
हा मग तेच सांगतो तुम्हाला, मग जेव्हा मला काढायचं ना बाहेर तेव्हा मी काढतो मग ते.
माझे पैसे आणून टाकायचे टाकायचे तू वेळेमध्ये तू. अरे कुत्र्या, मग माझे पैसे तू वेळेत टाकायचे होते, कळलं तुला?
मग पैसे दिले म्हटलं मग मारायचं का माणसाने?
तू तुम्हाला धमकी देतो का मी बाहेर काढतो, असं करतो तसं करतो?
अहो मला जेव्हा बघा बघा ना तुम्ही माझ्या बागसाल मग तुम्ही माझ्या बागसाल मग तुम्ही हा भीक माग्या मी हा का मग काय पैसे तुम्हाला दिले नाही का तुमचे पैसे?
लावड्याचा गांधीचा मग आता बाहेर काढ चुत्या. अरे लगेच बाहेर काढ चुत्या, कळलं का तुला? भीक माग्या. हा मग भीक माग पैसे मागणं मागितलं ना भीक माग्या तू, मग कोणाच्याकडे मागितलं पैसे तू?
पैसे दिले नाही का तुमचे?
हा कुत्र्या माग मदत घेतली, मला मला आता उपकार असे शिकवतो का तू?
पैसे दिले नाही का तुमचे तुम्हाला? नाही उपकारची भाषा मग तुम्ही शिकवता का मला उपकाराची भाषा.
हे बघ, रुबाब कर नको तुला, काय करायचं उपट पळत माझी तुला मी सांगतो एस के, तुला मी नीट सांगतो, किडका फणा काढू नको.
माझ हे पहा, मी तुम्हाला प्रेमाने फोन केलता.
तो फणा ठेसला फणा नाही ठेसला म्हणजे बापाच्या सांगणार नाही.
मी ठीक आहे, चालते तुम्ही मला फणा ठेसा, मी मी बघतो मला कोणाचा फणा ठेसायचा.
माझ्यावरती परत फणा काढायचा नाही तुला मी आता सांगतो. हा किडके किडका किडका फणा काढू नको.
मला मला की आणि ऐका,
तो फणा ना फणाचं सगळं उपसून फेकून दे, दात बीत सगळं तू लावडे, कळलं का तुला?
हा एवढी कोणाची काय हे नाही माझी समजलं ना?
हा हा मग माझ्यावर रुबाब करू नको, तुला मी आता सांगतो.
काय काय तुम्ही माझ्यावर रुबाब नाही करायचा काय?
माझ्यावरती रुबाब करायचं नाही, रुबाब करायचा नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं नीट.
तुम्ही मला खायला दिलेलं नाही, तुम्ही मला काय खायला दिलेलं नाही, समजलं ना?
हा तू तिथं जागा घेतली म्हणजे बाप नाही आला तो आमचा, लक्षात ठेव, कळलं का तुला?
काय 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 काय
हा तिथं जागा घेतली तुम्हाला बाप नाही आला.
मी बाप झालेलो ना.
नीट बोलायचं, तुला काय मदत पाहिजे मदत मागायची, रुबाबाच्या वार्ता नाही करायची.
ऐका, मदतचा काय संबंध आहे?
किडका किडका रुबाबाच्या वार्ता करायची तो फार परत फणा ठेशीन मी आणि निबार ठेशीन.
मदत काय गरज पडले मला कोणाची कुठं हात पसरायची? काय गरज? हा कोणाच्या आता दम नाही कोणाच्या फन फना ठेसायचा, समजलं ना?
हा वाकडा करून टाकेन तुला वाकडा. तुला काय वाटलं तू काय नवबौद्ध आहे जय भीम म्हणून तू मला ब्लॅकमेल करशील का?
कोणाचा आणि जातीबद्दल बोलू नका तुम्ही. तुम्हाला अजूनही मी कार्ड सांगतोय तुम्हाला, तुम्ही जातीबद्दल बोलू नका,
नाही नाही तुला तेच सांगतो. <clears throat> तुला काय वाटलं तू काय नवबौद्ध आहे, नवबौद्ध आहे तू म्हणून तू आम्हाला ब्लॅकमेल करशील का? मराठा समाजाच्या लोकांना तुला असं वाटतं का?
जातीबद्दल बोलू नका. मी एक शब्द जातीचा काढला नाहीये.
मग तुला मी वेळेला बाहेर काढून म्हणतो काय, सीसीटीव्ही फुटेज बाहेर काढून म्हणतो, मला ब्लॅकमेल करतो का तू? होय रे.
सीसीटीव्ही मारलेलं आहे ज्याला, ज्यांनी मारले त्याला कर नाही तर त्याला डर का आला?
हा मग तू जा तक्रार कर ना पोलीस स्टेशनला, मला कशाला ब्लॅकमेल करतो तू?
ज्याला कर नाही त्याला डर कशाला?
तुला अरे बाळा मग तू जा तिकडे मादरचोद ब्लॅक पोलीस स्टेशन तक्रार कर ना, मला ब्लॅकमेल कशाला करतो तू?
करल, जेव्हा करायची ना तेव्हा करल.
अरे मग आता ब्लॅकमेल कशाला करतो? जा तू लगेच पोलीस स्टेशन जाऊन तक्रार कर.
मग तेच सांग सांगायचं उद्देश परत म्हणशाल हेच त्यांनी सांगितलं नाही, न सांगता केलं, न सांगता केलं म्हणून बोलशाल.
हा ते सांगायचं होतं तू फक्त महार जातीचा आहेस म्हणून तुम्हाला मराठा जातीच्या लोकांना ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय आणि तू ब्लॅकमेल सक्सेस होऊ शकत नाही, मला लक्षात ठेव.
न सा
तू फक्त महार जातीचा आहे म्हणून तुम्हाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय.
व्हिडिओ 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 फुकटचे नसतात.
हा ते जा तिकडे जाऊन तिकडे पोलीस कंप्लेंट कर.
व्हिडिओ जेव्हा हसतं ना ते
परत जर तू म्हटलं मी पोलीस कंप्लेंट कर, माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आणि आमकाय टमकय का तुला जिथं दिसन ते तोडणार, लक्षात ठेव.
मी बोललोच नाही ना तुम्हाला, इकडे मी बोललोच नाही तुम्हाला आताची नाही.
जिथं दिसन ते तोड. तू कोणच्या बरोबर बंदीस का तुला तोडला म्हणून लक्षात ठेव. हा तुला तोडणार, तुला तो हात तुला तोड बघ.
बघू ना मग, बघू ना, बघू कोणाच्या किती गांडीत दम आहे, बघू कोणाच्या गांडीत किती दम आहे.
अरे बघ तू काय तुला आता पण घरी फटके बाळा मी, कळलं का तुला?
ठोकायचं ना, बघू कोणाच्या गांडीत किती दम आहे, समजलं का?
हा तुला तुला मी आज दम दाखवलेला आहे, तू मा परत दम बघू नको बाळा.
मी पण खुल्ला चॅलेंज देतो मग, मी पण खुल्ला चॅलेंज देतो, समजलं का?
हा तुला कसं खुलं चॅलेंज देऊ, तुला ओपन नाही तुला क्लोज करून टाकेन कायमचा, तुला क्लोज करून टाकेन क्लोज.
मी पण मी पण ओपन चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज देतो.
तू कोणत्या जेव्हा उडू नको बाळा बुरट्या मराठ्यांच्या, कळलं का तुला?
नाही नाही तेच सांगतो मी.
तू महेश नादी लागू नको, मी आता सांगतो.
महेश आणि तुम्ही एस किच्या नादी लागू नका, मी तुम्हाला आधीच सांगतो.
हा हा तू फक्त जातीचा फायदा, जातीच्या मागे लपू नको तू, ओपनली ये मग तुला मी दाखवतो महेश शेळके काय ते.
मी जातो मी हा मग मी पण तुम्हाला दाखवतो मी रोहित खरात काय.
फक्त हा जातीच्या मागे लपू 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 नको, मग तुला सांगतो मी कोण आहे ते.
मी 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 काय जात मी जातीचा विषय काढलाय का?
ये तू ये ओपनली ये, तू ओपनली ये. अरे तू ओपनली ये रे बाय बेटिया, तू ओपनली ये रे फाकड्या.
मी ओपनलीच आहे ना, ओपनलीच
महेश शेळकेशी वन टू वन नड, मग तुला मी सांगतो महेश शेळके काय ते.
कळतं ना मार्केटमध्ये चर्चा काय होते काय नाही त्याच्यावरती कळतं लगेच.
फक्त जातीच्या महार जातीच्या नवबौद्ध जातीच्या मागे लपू नको, त्या जातीच्या मागे लपू नको, त्या जातीचा गैरफायदा घेऊ नको.
नवबौद्ध तुम्हाला मी चार वेळा सांगतोय, तुम्ही जातीचं बोलू नका. मी प्रेमात सांगतोय तुम्हाला अजून, मी प्रेमात सांगतोय अजून तुम्हाला.
हा तुला तेच सांगतोय मी, तुला काय करायचं ते कर रे. ते तू नको सांगू तू प्रेमात, तुझी लायकी पण नाही मला प्रेम सांगायची, तुझी लायकी पण नाही, तुझी अवकात पण नाही बाळा, कळलं का तुला?
हा समजलं ना? हा तेच सांगतो. आणि तुमची काय लायकी आहे मला माहिती आहे चांगलं. हा कोणाची काय लायकी आहे मला चांगलं माहिती आहे.
तुझी लायकी नाही अवकात पण नाही. परत जर मला या विषयावर फोन जर केला तर तुझ्या तंगडं तंग तोडल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेव.
आणि तुमची लायकी नाही ना अवकात नाही, समजलं का? तुमची लायकी नाही तुमची अवकात नाही.
हा हा मग तुला मी सांगतो, कळलं का तुला?
हा हा संग बोलायची. हा हे पण तुला सांगतो.
मला परत फोन न करू तू.
आणि तू मला नको फोन करू.
हा माझे पैसे मला पाठवून दे, कळलं का?
हा काय कोणते पैसे, कोणते पैसे, कोणते पैसे, कोणते पैसे
जे ब्लॅकमेल करून माझ्याकडून पैसे काढून घेतले ते पैसे मला दे. हा अरे तू कुठले पैसे घेतले माझ्याकडून मला तू घरी येऊन?
दिले पैसे तुला मी?
कधी दिले,
बघ ऑनलाईन चेक कर, ऑनलाईन चेक कर, ऑनलाईन चेक कर.
कधी दिले? अरे लवड्या कधी दिले? अरे लवड्या कधी दिले?
अरे लांबडे मला हे बा सरपंच, मी प्रेमात सांगतोय तुला,
त्या गांडीत येऊन होते बेंच, तुला सांगू का मी कधी पैसे दिले ते?
हा, तू कुठे आहे?
हा, आतापर्यंत आवाजाव घातली मी तुला.
तुला आवडे तू कुठे आहे? तुम्हाला सांग बरं, तुला गाणी सांगतो तुला मी आता लगेच सांगतो.
हा,
कुठे आहे तू सांग मला, सांग. मी तिथे येतो, सांग कुठे, सांग ना कुठे येऊ सांग.
नारायणगावात ये, नारायणगावात ये, नारायणगावात, नारायणगावात ये.
आरवीला येऊ कुठे, नारायण कुठे सांग, मी कुठे सांग.
हा, तू कुठे आहे?
मी आम्ही जुन्नरला लावडे आता पंचायत समिती पुढे येतो का तू इथं?
तू कुठे आहे? मला सांग तू. हा, कुठे आहे? हा, आलो ना, आलो, चल, आलो.
ये बरं, चल पा- ये तुझ्या जेवढा जेवढा वेळ लागेल तेवढा मी थांबतो इथे, ये.
हा हा ठीक आहे, चल आलो, थांब.
ये चल, ये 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 लावडे, लवकर ये, लवकर ये, ये पंचायत समिती समोर ये, मग मी तुला सांगतो ये.
हा, आलो रे, आलो, चल. तुला काय घाबरतोय का मी? आलो, चल रे, आलो, चल. हा, आलो रे, आलो, थांब.
महादर्श जाती मागं लपतो काय आमच्या आरोप करतो का तू कुत्र्या? लवकर ये चल, फोन ठेवून मग ये.
आलो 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 रे, चल रे, आलो, ठेव बोल.
हा ये चल, ये ये ये.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.